विधानसभेतल्या आजच्या कामकाजाला सुरुवात होताच लक्षवेधी मांडण्यात आल्या. मातंग समाजाच्या योजनांसाठी लहुजी वस्ताद साळवे आर्थिक विकास महामंडळाचं भागभांडवल आता एक हजार कोटी करण्यात आलं असून त्यातून राबवल्या जाणाऱ्या योजनांची अंमलबजावणी नेमकी कशी होते याची माहिती सदस्यांना लेखी दिली जाईल अशी ग्वाही प्रभारी मंत्री गुलाबराव पाटील यांनी याबाबतच्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली. निम्न वर्धा प्रकल्प बाधित तेवीस गावांमधील चार हजार चारशे चव्वेचाळीस कुटुंबांना पाच हजार तीनशे चौऱ्याऐंशी भूखंडांचं वाटप करण्यात आलं आहे. त्याखेरीज जे अतिक्रमणधारक आहेत ते प्रकल्प बाधित असतील तर त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला दिली. त्यानंतर प्रश्नोत्तराच्या तासात संबंधित मंत्र्यांनी उत्तरं दिली. एस टी कामगारांच्या सहकारी बँकेमध्ये झालेल्या चुकीच्या कामांसाठी सहकारी कायद्याच्या नियम एकोणनव्वद अन्वये चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्याचा अहवाल दोन महिन्यात येईल आणि त्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. मात्र त्यावर प्रशासक नेमण्याचा अधिकार केवळ रिझर्व्ह बँकेचा आहे अशी माहिती सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी याबाबतच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. सकृतदर्शनी बँक डबघाईला आलेली नाही, आर्थिक घोटाळेही नाहीत असं मंत्री म्हणाले. सध्या त्यात दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या ठेवी असून एकशे ऐंशी कोटींच्या ठेवी काढून घेण्यात आल्या आहेत असंही मंत्री वळसे पाटील यांनी स्पष्ट केलं. नमो किसान योजनेत ज्यांनी खोटी माहिती देऊन योजनेचा लाभ घेतला त्यांचीच केवळ वसुली केली जात आहे. आतापर्यंत शहाण्णव हजार आठशे अकरा जणांची खाती आधार संलग्न नसल्यानं त्यांना लाभ मिळालेला नाही अशी माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी या प्रश्नाच्या उत्तरात दिली. पाहूया विधानसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
या ठिकाणी करणं चाललेलं आहे. आता मुळामध्ये ज्यावेळेस हे महादेव ॲपचं सगळं प्रकरण बाहेर पडलं तर त्यावेळेस मुळात छत्तीसगड असेल किंवा एक दोन राज्यांमध्ये या संदर्भातले गुन्हे जे आहेत हे गुन्हे त्या ठिकाणी दाखल झाले आणि साधारणपणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाल्यानंतर त्या संदर्भातली कारवाई सुरू झाली. हा जो काही रवी उप्पल आहे, जो याचा मूळ आरोपी आहे किंवा मुख्य आरोपी आहे, याला देखील दुबईमध्ये अटक करण्यात आली. ईडीने ती अटक केली आहे. त्यामुळे मूळ प्रकरण हे आता केंद्रीय एजन्सीकडेच आहे, ते आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे कुठलं प्रकरण आहे तर एक ऍक्टिव्हिस्ट या संदर्भात एकशे छप्पन तीन खाली कोर्टामध्ये गेलेत आणि त्यांनी एक कंप्लेंट दाखल केली आणि आपल्याला कोर्टाने सांगितलं की ही कंप्लेंट तुम्ही रजिस्टर करून घ्या. त्यामुळे नॉर्मली एका केसमध्ये विविध एफ I R अशा प्रकारचे होत नाहीत, पण कोर्टाचा आदेश होता. त्यामुळे मग महाराष्ट्रामध्ये देखील आपण एक तिकडे मीरा भाईंदरला झाली, एक आपल्या मुंबईमध्ये एकशे छप्पन तीन खाली आपण ही कंप्लेंट नोंदवून घेतली आणि मग ती कंप्लेंट नोंदवल्यानंतर आता त्याच्यावर आपण एस I T तयार केली आहे. त्यामुळे मूळ जो काही गुन्हा आहे या सगळ्या गुन्ह्याची चौकशी ही आता ईडी करतेच आहे. ऍडिशनली या सगळ्या गुन्ह्याची चौकशी आपण देखील करतोय. आपण जे या ठिकाणी लक्षात आणून दिलेलं आहे त्यात काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की अशा प्रकारे यातला काही पैसा एका बिल्डरकडे गुंतवला गेलेला आहे. या बिल्डरचे क्रेडेन्शियल्स देखील निश्चितपणे काही योग्य क्रेडेन्शियल्स नाही आहेत. कुठेतरी कधीतरी दाऊदशी संबंधित असलेल्या लोकांसोबत त्यांची पार्टनरशिप देखील त्या ठिकाणी दिसते. या सगळ्या गोष्टीची चौकशी आपण याच्यामध्ये करतो आहोत. आणि आपण जो मुद्दा सांगितला की त्यांना एडलवाईस सारख्या एखाद्या कंपनीने त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट दिलेली आहे, तर निश्चितपणे याची चौकशी आपण करू. शेवटी याला दुसऱ्या एफ आय आर करण्याची आवश्यकता नाही आहे, या एफ आय आर मध्येच ती चौकशी आपल्याला करता येईल. एस आय टी केली आहे ऑलरेडी, आपण एस आय टी केलेली आहे आणि आम्ही त्याची चौकशी करतो आहोत. त्यामुळे ही जी काही गुंतवणूक त्यांनी केलेली आहे त्या गुंतवणुकीचा हेतू काय आहे, ती प्युअरली बँकिंग किंवा एन बी एफ सीची गुंतवणूक आहे की त्याच्यामध्ये अजून काही दुसरा हेतू आहे, या सगळ्या गोष्टीची चौकशी केली जाईल. आणि कुठेही त्याच्यामध्ये कायद्याचं उल्लंघन झालेलं असेल, नेक्सस असेल किंवा क्राईमचा मनी हा त्याच्यामध्ये समजा आपल्याला पाहायला मिळाला तर निश्चितपणे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. आपण सांगितलं की किती दिवसात कारवाई करणार, तर मी आपल्याला आपण जो मुद्दा उपस्थित केला त्याच्यामध्ये जवळपास दोन महिन्यामध्ये आम्ही ती कारवाई करू. नाही, एन आय ची याकरता आवश्यकता नाही की आता केंद्रीय एजन्सीकडेच ते आहे, ईडीकडे आहे, ते केंद्रीय एजन्सीकडेच आहे.
बच्चू कडूंचं झाल्यावर देतो तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, खरं तर स्कोपच्या बाहेर जाऊ शकतं, पण मी एक प्रश्न आपल्याकडून माहिती घेतोय. देवेंद्रजी, आपण लक्षात असेल का विधान परिषदमध्ये पण आपण या संदर्भात एक उत्तर दिलं होतं. ऑनलाईन गेमिंग म्हणजे जंगली रमी.